उमरगा तालुक्यातील निलूनगर तांड्यावर राहणाऱ्या तीन अल्पवयीन मुलींनी कोरियन सिंगर आणि डान्स ग्रुप बीटीएसव्हीच्या प्रेमापोटी दक्षिण कोरियाला जाण्याचा कट आखला. यासाठी त्यांनी घरातून चोरी करत पळ काढला आणि अपहरणाची बनावट कथा तयार केली. पोलिसांनी या प्रकरणाचा वेगाने तपास करत अवघ्या तीस मिनिटात मुलींचा शोध लावून त्यांना घरी परत आणले. निलूनगर तांड्यावर राहणाऱ्या या तिन्ही मुलींची वय केवळ अकरा आणि तेरा वर्षे आहेत. मोबाईलच्या माध्यमातून त्या कोरियन गायक आणि डान्स ग्रुपच्या संपर्कात आल्या होत्या. कोरियाला जाण्याची स्वप्ने पाहत त्यांनी घरातील पैसे आणि मौल्यवान वस्तूंची चोरी केली. पळून जाताना त्यांनी घरच्यांना फोन करून स्वतःचे अपहरण झाल्याची खोटी माहिती दिली. पोलिसांनी हा खोटा प्लॅन उघडकीस आणत मुलींना सुरक्षितपणे घरी पोहोचवले. मुलींच्या वर्तनामागील मूळ कारणे शोधण्याचे आणि त्यांना योग्य मार्गदर्शन देण्याचे आवाहन आता पालक आणि शिक्षकांकडून केले जात आहे. मोबाईलचा अतिरेकी वापर आणि इंटरनेटवरील नकारात्मक प्रभाव यामुळे अशा घटना घडत असल्याची चिंता व्यक्त केली जात आहे. उमरगा पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे. पालकांनी मुलांच्या वागणुकीकडे लक्ष देण्याची गरज असल्याचे पोलिसांनी आवर्जून सांगितले.
दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी आमचे बीट मार्शल अ, योगेश बिराजदार, बक नंबर तीनशे पन्नास यांनी मला एक मला कॉल केला आणि त्यांनी कळवलं की एम डी टी एकशे बारा जो एम डी टी असतं त्याच्यावर कॉल आला आहे. तर म्हटलं काय कॉल आला आहे? तर त्यांनी मला कळवलं की तीन अल्पवयीन मुली म्हणजे लहान मुली अ, तुरोरी येथील ज्ञानेश्वर महाविद्यालयातल्या त्यांना शाळा सुटल्यानंतर संध्याकाळी एका पिवळ्या रंगाच्या स्कूलमध्ये स्कूल बसमध्ये बसवलं आहे आणि त्यांना गळ्याला चाकू लावून अ, त्यांचं किडनॅपिंग झालं आहे आणि त्यांना कुठेतरी घेऊन चालले असा एक कॉल त्यांना एम डी टीवर मिळाला. त्यांनी तो तातडीने मला सांगितला. मला सांगितल्यानंतर मी अ, लगेच आमची टीम बोलवली सगळी, म्हणजे कनेरे साहेब, तायवडे साहेब, आमचे पुजरवाड साहेब आणि अ, आमचं सोनटक्के बिराजदार पण लगेच आले एम डी टी घेऊन. त्यावेळी मी नेमकं काय सांगितलं तुला एम डी टीवर ते विचारलं, तर त्यांनी मला व्यवस्थित सविस्तर सांगितलं की तुरोरी येथे जे ज्ञानेश्वर विद्यालय आहे तिथल्या तीन अल्पवयीन मुली म्हणजे दोन अ, तेरा वर्षाच्या मुली आणि एक अकरा वर्षाची मुलगी, अशा तीन मुलींना एका पिवळ्या बसमध्ये बसवून, ती जी स्कूल बस स्कूल बस होती त्यात बसवून त्यांना गळ्याला चाकू लावून धाक दाखवून त्यांना कुठेतरी घेऊन चाललेत असा तो कॉल होता असं त्यांनी सांगितलं. तर मी त्यांना लगेच विचारलं की हा कॉल कुठल्या नंबरवरून आला आहे, मला कॉल कॉलरचा नंबर द्या. त्यांनी मला कॉलरचा नंबर दिल्यावर अ, मी त्या कॉलरला फोन लावेपर्यंत तायवडे साहेबांनी लगेचच त्याचं लोकेशन घ्यायला सांगितलं. मी त्यांनी लगेच लोकेशन घेतलं. लोकेशन घेतलं तर ते लोकेशन साधारण मोहोळच्या आसपास चालत. कॉलरला मी ज्या त्याचवेळी मी फोन लावला. कॉलर एक महिला होत्या आणि त्यांना विचारलं मी की हा कॉल कुठं लागला आहे, तर त्यांनी स्वतःचं नाव सांगितलं. त्या म्हणाल्या की मी उमरगा पुणे या बसमध्ये आहे आणि बस मोहोळच्या आसपास आहे.
ते ऐकल्यानंतर मग मी विचारलं त्यांना की म्हणजे या फोनवरनं एक फोन आला होता, तर तुमचा फोन कोणी घेतला होता का? तर त्यावेळी त्यांनी सांगितलं की हो, माझ्याच बाजूला बसलेल्या दोन तीन मुली आहेत लहान, आणि त्यातल्या एका मुलीने घरी फोन लावायचा म्हणून तो फोन माझा घेतला. तेवढं सांगितल्यावर मग आम्हाला एक स्पष्ट झालं की कुठल्या स्कूल बसमध्ये तिन्ही मुली नाहीत तर एस टी बसमध्ये आहेत. त्याच्यानंतर मी आमचे पी एन कावळे आहेत जे तुरोरी बीटचे बीट अंमलदार आहेत, त्यांना तातडीने बसस्टँडवर पाठवलं. ते बसस्टँडवर गेल्यावर त्यांनी तीन मुली आपल्या इथून पुणे गाडी किती वाजता जाते, तर ती दोन वाजता जाते दुपारी, ती एक माहिती मिळवली. त्याच्यानंतर त्या बसमध्ये तीन मुली बसल्यात का लहान हे बघितलं, तर तिथं सी सी टी व्ही पण आहेत, आम्हाला त्याच्यात सी सी टी व्ही पण दिसलं की तिन्ही मुली बसमध्ये बसून रवाना झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आम्ही तातडीने त्या मुली मोहोळच्या आसपास आहेत एवढी माहिती मिळाल्यावर माझ्या एक ओळखीच्या बाई आहेत ज्या मोहोळ स्टँडलाच त्या काम करतात, म्हणजे गाड्यावर काही पण विकतात त्या, म्हणजे त्या फिरत्या विक्रेत्या आहेत. तर त्यांना मी फोन लावला, म्हणजे सहज माझ्याकडे होता नंबर त्यांचा, त्यांना मी सांगितलं की जर अशी अशी गाडी आहे ती मोहोळला आली की त्यातनं जर तीन मुली उतरल्या तर कृपया त्यांना थांबवून ठेवा. तर त्या हो म्हणाल्या. आणि त्याच्यानंतर त्या मुली तिकडे उतरल्या. उतरल्यावर त्या महिलेने त्या मुला म्हणजे त्या तिन्ही मुलींना थांबवून ठेवलं, पण त्यांनी रस्ते विचारले त्यांना की हा रस्ता कुठे जातो, तो रस्ता कुठे जातो वगैरे चौकशी करून त्यांनी पंढरपूर रोड कुठला आहे तिकडे त्या लगेच जायला लागल्या बाईने, म्हणजे त्या महिलेला हिसडा मारून. तर त्याच्यानंतर मी त्यांना सांगितलं की तुम्ही काहीही करा आणि त्या तीन मुलींना थांबवा. त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्याबरोबर म्हणजे साधारण तिथे एखादा इसम असेल त्यांची मदत घेतली आणि त्यांनी सांगितलं की त्या पंढरपूर रोडला ज्या मुली निघाल्या त्यांना काही करून थांबवा. मग त्यांनी ते थांबवलं, एक इसम होते, त्यांनी त्या तिन्ही मुलींना थांबवलं, त्यांना पुन्हा स्टँडला आणायला सांगितलं आम्ही. आणि मग आम्ही मी त्याचवेळी एस डी पी ओ आमचे शेलार साहेब त्यांना पण कळवली ही गोष्ट. एस डी पी ओ साहेबांना सांगितलं की असं असं झालेलं आहे. तर मोहोळ पोलीस स्टेशनलाच त्यांचेच मावस भाऊ सिनियर पी आय होते, त्याच्यामुळे ते म्हणाले की मी लगेच फोन करतो. त्यांनी लगेच फोन केला तिकडे. तेवढ्या वेळात मला पुजरवाड साहेबांनी, आमचे पी एस आय पुजरवाड साहेब, त्यांनी त्या मुलींचे आधार कार्ड, त्यांच्या नातेवाईकांशी संपर्क साधला आम्ही, त्यांचे फोटो वगैरे सगळं आम्ही गोळा करून ती माहिती, त्यांचे फोटो बिटो आम्ही तयार ठेवले ओळख पटवण्यासाठी, ज्याची आम्हाला आवश्यकता होती. तर त्या गोष्टी आम्हाला मिळाल्या. आणि ते तर स्पष्टच झालं होतं की किडनॅपिंग कदाचित नसेल, मुली स्वतःहून पळून गेलेल्या असतील असं आम्हाला जाणवलं ज्यावेळी त्या एस टीत आहेत असं. त्याच्यामुळे मोहोळ पोलिसांनी पण आम्हाला खूप मदत केली. मोहोळ पोलीस स्टेशनने लगेच दोन पोलीस पाठवले. आम्ही ज्यांना धरून ठेवायला सांगितलेलं मुलींना, तर त्या मुलींना आम्ही त्यांच्याकडनं ताब्यात घ्यायला सांगितलं, त्यांनी ताब्यात घेतलं, मोहोळ पोलीस स्टेशनला नेलं. मोहोळ पोलीस स्टेशनला नेल्यावर त्यांनी आम्हाला कळवलं की आम्ही मोहोळ पोलीस स्टेशनला मुलींना आणलेलं आहे. मग आम्ही इथून मुलींच्या पालकांना बोलवलं, तिन्ही मुलींच्या पालकांना, आणि गाडी, आमचा पोलीस स्टाफ आणि मुलींचे पालक असे आम्ही मोहोळला पाठवले आणि मुलींना ताब्यात सुखरूप आणलं परत. त्या रात्री खूप उशीर झाला होता, त्याच्यामुळे आम्ही त्यांना सकाळी पुन्हा पोलीस स्टेशनला एकदा घेऊन यायला सांगितलं. ते सकाळी घेऊन आले पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला आल्यावर आम्ही विचारपूस केली त्या मुलींना, तर त्या मुलींनी आम्हाला साधारण दहा तरी वेळा त्यांनी त्यांचं स्टेटमेंट बदललं की आम्ही इथं गेलेलो, आम्ही तिथं गेलेलो. मग त्यांना <coughs> विश्वासात घेऊन शांतपणे त्या मुलींना विचारल्यावर त्यांनी सांगितलं की बी टी एस व्ही हा एक कोरियन सिंगर आणि डान्सरचा ग्रुप आहे, तो दक्षिण कोरियामध्ये आहे आणि त्या त्यांच्या फॅन आहेत तिघी. तर त्या डान्सर आणि को कोरियन डान्सर आणि सिंगर जे आहेत बी टी एस व्ही या सात जणांचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपला त्यांना भेटण्याची अतीव इच्छा होती आणि त्यांना भेटण्यासाठी त्यांनी तिघींनी प्लॅन केला होता. गेले दहा दिवस त्या प्लॅन करत होत्या की काहीही करून आपण त्या बी टी एस व्ही टीमला, म्हणजे तो जो ग्रुप आहे डान्स ग्रुप, त्यांना भेटायचंच. त्याच्यासाठी मग त्यांनी ठरवलं की इथून आपण पुण्याला जायचं, पुण्यात काम करायचं, पैसे साठवायचे आणि मग पैसे साठले की दक्षिण कोरियाला जायचं आणि त्या ग्रुपला भेटायचं, असा त्यांचा प्लॅन होता. पण त्या खूप लहान आहेत, त्यांना जगाचं काही नॉलेज नव्हतं, त्याच्यामुळे ते आम्हाला तातडीने त्या गोष्टींची माहिती आम्हाला मिळाली.